या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. बी के प्रोडक्ट्स शहादा.
नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे Republican Party of India R P I जिल्हाध्यक्ष माननीय श्री अरविंद अण्णा कुवर यांच्या शोकसभेला केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री तथा आर पी आय आठवले पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री रामदास आठवले यांनी विशेष उपस्थिती लावून दिवंगत आत्म्यास भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. या शोकसभेला पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच विविध सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना केंद्रीय मंत्री श्री रामदास आठवले यांनी स्वर्गवासी श्री अरविंद अण्णा कुवर यांच्या सामाजिक व राजकीय कार्याचा गौरव केला. श्री अरविंद अण्णा कुवर हे दलित वंचित समाजाच्या हक्कासाठी सातत्याने झटणारे, पक्ष संघटन मजबूत करणारे आणि कार्यकर्त्यांना प्रेरणा देणारे नेतृत्व होते. त्यांचे जाणे हे पक्षासाठी तसेच समाजासाठी मोठी हानी आहे, असे आठवले यांनी सांगितले. त्यांच्या कार्यामुळे आरपीआयची विचारधारा तळागाळापर्यंत पोहोचली, असेही त्यांनी नमूद केले. शोकसभेदरम्यान उपस्थितांनी दोन मिनिटांचे मौन पाळून दिवंगत नेत्यास श्रद्धांजली अर्पण केली. श्री अरविंद कुवर यांच्या कार्याची आठवण करून देताना अनेक मान्यवरांनी त्यांचा साधेपणा, कर्तव्यनिष्ठा आणि संघर्षशील नेतृत्वावर प्रकाश टाकला. जिल्ह्यातील सामाजिक प्रश्नांवर त्यांनी घेतलेली ठाम भूमिका आजही कार्यकर्त्यांसाठी प्रेरणादायी असल्याचे वक्त्यांनी सांगितले. या प्रसंगी आरपीआयचे राज्य व जिल्हा स्तरावरील पदाधिकारी, विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी, नगरसेवक, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम शांततामय वातावरणात पार पडला. शेवटी केंद्रीय मंत्री श्री रामदास आठवले यांनी कुवर कुटुंबियांचे सांत्वन करून त्यांच्या पाठीशी पक्ष सदैव उभा राहील असा विश्वास व्यक्त केला. शहादा येथे पार पडलेली ही शोकसभा भावनिक वातावरणात संपन्न झाली.
गावागावाशी संपर्क केलेला होता आणि त्या काळामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये, मला वाटतं पूर्वीचा धुळे जिल्हा होता, पण नंतर हा नंदुरबार जिल्हा झाला, तर त्या जिल्ह्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करणारे ते होते आणि गेली वीस पंचवीस वर्षे ते आमच्या पक्षाचे अध्यक्ष होते. त्यांच्या जाण्यामुळं पक्षात मोठं नुकसान झालेलं आहे आणि ही जी जे त्यांच्यामुळं जे नुकसान झालेलं आहे ते भरून काढणं अत्यंत अवघड आहे. पण आम्हाला ही पार्टी पुढं चालवायची आहे आणि अरविंद कुवर यांच्या त्यांचं स्मरण करून आम्हाला ही पार्टी पुढं मजबूत करायची आहे आणि त्यांचा नक्कीच आम्हाला नेहमी आशीर्वाद मिळेल अशी अपेक्षा आहे.
सर, कोणाला नेतृत्व दिलं जाईल?
नाही, ठीक आहे, ते ठरेल आता, पक्ष ठरवेल आता, पक्ष एकत्र बसेल आणि ठरवेल.